ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी आपल्याला शोल्डर घेतलेला आहे आपण पाच इंच, चेस्ट आहे इथे जी पण आहे त्याच्यामध्ये दीड इंच प्लस करून तुम्ही तुमच्या मेजरमेंटमध्ये बॅक पार्ट तयार करून घ्यायचा आहे आणि जेवढी पाठीमागे पट्टी तयार हवी आहे त्याच्यावाईज तुम्हाला अर्धा इंच प्लस करून खालून मार्किंग करून घ्यायचं आणि वरच्या बाजूनी जेवढी गळा रुंदी राहते म्हणजे गळा उंची ती मार्क करून घ्यायची कॅनव्हास पेपरवरती. आता इथे शोल्डर आपल्याला जेवढं तयार हवं आहे तेवढं ठेवून घेतल्यानंतर पुढे आपली गळा रुंदी किती राहते तेवढीच आपल्याला या कॅनव्हास पेपरवरती मार्क करून घ्यायची आहे. खालच्या बाजूनी गळा रुंदी आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही मार्क करू शकता, तीन इंच साडेतीन इंच. गोल गळ्याचा शेप देऊन घेतला, आतमध्ये एक असा कर्व शेप देऊन हा पॅटर्न आपण तयार करून घेतला आणि बघा जसा एक बाजूला आला तसाच आपण टॅप करून दुसऱ्या बाजूला तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. बाहेरच्या बाजूने एक इंच मार्जिन घेऊन कटिंग करून घ्यायचं आहे आणि मेन फॅब्रिक अस्तर हे मेन फॅब्रिकचा सरळचा भाग वरती असला पाहिजे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा गळा ठेवून टीप देऊन घ्यायची आणि कट करून घ्यायचा आहे. पाव इंच मार्जिनने कट करून घेतला आणि फक्त अस्तरच्या भागावरती इथे आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. इथे बघा आता ब्लाऊज पीस आहे आपला ट्रान्सपरंट, म्हणजे जे मेन फॅब्रिक आहे ते ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामुळे आपल्याला जो आपला कॅनव्हास पेपर घातलेला आहे तो दिसला नाही पाहिजे, यासाठी आपण व्यवस्थित टीप देऊन घेतल्यानंतर आपण हा कॅनव्हास पेपर आहे तो कट करून घेणार आहोत. तुम्ही जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही वेगळ्या कापडावरती गळा अटॅच करून पुन्हा तुम्ही मेन फॅब्रिक अस्तर जोडून आतमध्ये अटॅच करून घेऊ शकता, सुद्धा ते सुद्धा फिनिशिंग खूप छान येतं. त्यानंतर आपल्याला अस्तर आतमध्ये हे करून वरून आपल्याला एक काठाची टीप देऊन घ्यायची आहे. यानंतर मेन फॅब्रिक अस्तर एकमेकांना व्यवस्थित मोठी पाचची टीप देऊन जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि न त्यानंतर आपल्याला पाठीमागे टक्स द्यायचे आहेत, ते टक्स देऊन घ्यायचे आणि खाली पाठीची पट्टी जोडून घ्यायची आहे. हे सर्व बेसिक आहे, हे प्रत्येक वेळी दाखवायची गरज नाही, त्यामुळे हे तुम्ही सर्व करून घ्यायचं आहे. आपण फक्त मेन डिझाईन कशी बनवायची हे बघणार आहोत. तर अगदी कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला ही डिझाईन कशी बनवता येईल तर तेच मी तुम्हाला इथे आज दाखवणार आहे. तर वेगळे पॅटर्न्स न काढता जो मधला पॅच आपला निघाला होता तोच घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक अस्तर हे मेन फॅब्रिक सरळचा भाग वर, त्याच्यावरती अस्तर आणि त्याच्यावरती हा मधला पोर्शन जो आपला डिझाईनचा आपण पॅच लावणार आहोत तो. इथे फक्त आपल्याला काय करायचं आहे की जो पॅच म्हण काढलेला आहे आपण मधला त्याच्या बाहेर आपल्याला फॅब्रिकमध्येच कापड एक्स्ट्रा घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला पुन्हा तो पॅच दुसऱ्या कॅनव्हास पेपरवरती काढावा लागू नये. फक्त आपण मेन फॅब्रिक आहे तेच वाढवून घेणार आहोत, मेन फॅब्रिक आणि अस्तर. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये हा पॅच बनवून तयार करू शकता आणि डिझाईनसुद्धा खूप सुंदर दिसते.
अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप इम्पॉर्टंट्स आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही डिझाईन कशी बनवली आहे हे अगदी डिटेलमध्ये कळेल. आणि कमी वेळेमध्ये सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवायची असेल तर अजून बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते जरूर बघा आणि अशा डिझाईन बनवण्याचा प्रयत्न जरूर करा. त्याचबरोबर basic to advance blouse master class चॅनलवरती आपल्या अपलोड झालेला आहे, तो सुद्धा जरूर बघा. त्या पद्धतीने कटिंग करण्याचा प्रयत्न करा आणि जर काही प्रॉब्लेम्स येत असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा. त्याचबरोबर लवकरच आपण लाईव्हमध्ये सुद्धा काही गोष्टी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, त्यासुद्धा पाहायच्या असतील, शिकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा की जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत, जे लाईव्ह स्ट्रीम आहेत त्या तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर चला, अशा पद्धतीने आपला हा पॅच तयार झालेला आहे. सेंटरवरती आपल्याला पहिल्यांदा सेंटर मार्क करून घेतलेला आहे, तिथे आपल्याला पॅचसुद्धा सेंटरवर अटॅच करायचा आहे आणि यानंतर पूर्ण पहिल्यांदा आपल्याला सेंटरपासूनच टीप द्यायला सुरुवात करायची आहे. दोन्ही बाजूला अंतर मोजून घ्यायचं आहे, सेम आहे का बघायचं आणि त्यानंतरच फायनल टीप द्यायची आहे. बघा, यानंतर तुम्ही कडेला इथे लेसही अटॅच करू शकता किंवा अजून तुम्हाला काही बाहेरच्या बाजूनी दुसरी मोठी लेस लावलात तरीसुद्धा या ब्लाऊजला अजून छान असा लुक येणार आहे. जसं तुम्हाला डिझायनिंग करू शकता तसं तुम्ही याच्यामध्ये व्हेरिएशन्स आणू शकता. तर अशाच भरपूर साऱ्या डिझाईन चॅनलवरती अपलोड आहेत, त्या जरूर बघा आणि जरूर ट्राय करा. सध्या लग्न सराई आहे आणि असेच नवनवीन डिझाईन्स मी दररोज चॅनलवरती अपलोड करत असते, त्या तुमच्याकडून मिस होऊ नयेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आणि basic to advance blouse master क्लासचे व्हिडिओ मी तुम्हाला इथे साईटला देत आहे, ते जरूर बघा, कारण हे व्हिडिओ जर तुम्ही बघितलात तर ब्लाऊजमध्ये मास्टरी होणारच आहे तुमची. कारण कोणत्याही साईजचा ब्लाऊज आला तर कटिंगमध्ये तुम्हाला कधीच कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. अशा अगदी डिटेल पद्धतीने मी यामध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. व्हिडिओ एक वेळा बघा, एक वेळा नाही समजला दोन वेळा बघा आणि त्यानंतर कटिंग करायला घ्या. तुम्हाला ब्लाऊज परफेक्शन येणारच आहे याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर असेच अजून व्हिडिओज पाहत राहा, बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.